हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत सुंदर असे बटाटा कटलेट. एकदा खाऊन तर बघा, खूप आवडेल तुम्हाला आणि बनवायला देखील हे अतिशय सोपे आहेत. बघा किती छान टेम्पटिंग दिसत आहेत, खरंच खूप छान आहेत. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि खाऊन बघा. चला तर बनवूया बटाटा कटलेट रेसिपी. त्यासाठी आपण इथे 2 ते 3 ब्रेड घेतलेले आहे. ते छान असे पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहे आणि त्यातलं पाणी स्क्वीज करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते थोडे मऊसर बनतील. त्यानंतर ब्रेड जे आहे ते छानपैकी मळून घ्यायचे आहेत, एकजीव करायचा आहे. आता इथे एक मी वाडगं घेतलेलं आहे, त्यामध्ये पूर्ण हा ब्रेडचा जो स्क्वीज केलेला सर्व जो भाग आहे तो काढून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता हे बऱ्यापैकी मऊ झालेले आहेत. आता याला आपण छान प्रकारे मळून घ्यायचं आहे. त्या अगोदर त्यामध्ये मी 2 ते 3 बटाटा क्रश करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता बटाटा आपल्याला हा बॉईल करून घ्यायचा आहे, उकडलेलाच बटाटा घ्यायचा आहे. त्यानंतर तो छानपैकी स्मॅश करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण काही जिन्नस ॲड करणार आहोत. सर्वप्रथम यामध्ये मी अर्धा चमचा धण्याची पूड घेतली आहे. त्यानंतर अर्धा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, थोडेसे जिरे, चवीनुसार मीठ. मीठ तुम्ही कमी जास्त प्रमाणात देखील घेऊ शकता. त्यानंतर आपण इथे घेतलेली आहे आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा आणि थोडीशी जिरेपूड. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान एकत्रित मळून घ्यायचं आहे, एकजीव करायचा आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे बॉल्स बनवायचे आहेत छोटे छोटे. तुम्ही बघू शकतात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार छोटा मोठा घेऊ शकतात किंवा शेप्स देखील बदलू शकतात, स्क्वेअर घेऊ शकतात, राऊंड घेऊ शकतात, कशाही प्रकारे. त्यानंतर इथे ब्रेड क्रममध्ये मी तो जो बॉल बनवलेला आहे तो पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे. अशाच प्रकारे आपण इतरही बॉल्स बनवून घेणार आहोत आणि ब्रेड क्रम त्याला छानपैकी असं लावून घेणार आहोत. आणि आता आपल्याला हे तळायचे आहेत. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सर्व बॉल्स, ब्रेड क्रम लावून घेतलेले सर्व बॉल छान प्रकारे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता तेलाला बऱ्यापैकी छान ताव आलेला आहे. मीडियम फ्लेमवर आपण हे सगळे बॉल्स छानपैकी फ्राय करून घेत आहोत. छानपैकी रंग बदललेला आहे, बघू शकतात तुम्ही. आता आपल्याला हे बॉल्स काढून घ्यायचे आहेत. एका प्लेटमध्ये आपण हे सर्व बॉल्स काढून घेणार आहोत. खरंच खूप छान दिसतात, टेम्पटिंग दिसतात, खायला देखील हे खूप टेस्टी आहेत. खरंच तुम्ही नक्की हे जे बॉल्स आहे, बटाटा कटलेट आहे, खरंच नक्की ट्राय करा. मी गॅरंटी देते हे खूप आवडेल तुम्हाला. माझं छोटंसं बाळ आहे, त्याला देखील खूप आवडले. सो तुम्हालाही नक्की आवडेल. तर असेच चमचमीत पदार्थ बनवा आणि ठणठणीत राहा. सो माझ्या रेसिपीला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.